हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता थंडीच्या दिवसामध्ये जम्मू-काश्मीरमध्ये भाज्या थोड्या वेगळ्या मिळतात, गरमीमध्ये थोड्या वेगळ्या असतात. तर चला बघूया कोणकोणत्या भाज्या आहेत.
आणि आम्ही ना थोड्या वेळापूर्वीच भाजी वगैरे घेऊन आलो. आज संडे होता, म्हटलं भाजी मिळणार नाही, पण मिळाली. कारण आजकाल थंड वातावरण आहे ना, त्यामुळे भाज्या वगैरे चांगल्या होत्या. जेवढ्या भेटतील तेवढ्या भाज्या आणल्या, कारण संडेलाच फौजींना टाईम थोडंफार भेटतं आणि त्या दिवशी बाहेरून भाज्या आणायला म्हणजे बरं वाटतं, कसं एकाच ठिकाणी सगळ्या भाज्या भेटत आहेत. आता मी काय काय भाज्या आणल्या तुम्हाला दाखवते थोड्या वेळानं. आणि लाईट नव्हती सकाळपासून, आता लाईट आली. ॲक्वाला पाणी लावलंय आणि पाणी गरम करून ठेवले पिण्यासाठी, कारण थंडी आहे त्यामुळे गरमच पाणी प्यावं लागते. ॲक्वामध्ये वतून ठेवेन. मला पनीरची भाजी बनवायची आहे. आलेल्या पहिला मी मसाला वगैरे बनवलाय आणि इथं वाटाणा वगैरे आता उकडायला ठेवणार, कारण मटर पनीर बनवायचं आहे मला. चला तर आता पटपट सगळं आवरून घेते आणि दाखवते थोड्याच वेळात मी काय काय भाजी घेऊन आलो. आणि जम्मूमध्ये आजकाल हिरव्या भाज्या पण मिळत आहेत, पालक, मेथी, परत कांद्याची पात वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. पण मेथी आणि कांद्याची पात होती ना, ती एकदम हिरपटल्यासारखी झाली, म्हटलं नको घ्यायला, कारण ती ताजी ताजी असली तर छान लागते. पालक थोडीफार आणल्या, कारण आजकाल मुलांना पालक पराठा, पालक पुरी वगैरे टिफिनला देतोय. तर आणि येताना पनीर पण आणलेलं, त्यामुळे पनीरची भाजी लगेच बनवून घेते मी. चला तर मग पटपट आवरते, नंतर दाखवते मी काय काय सामान आणलं.
आणि आता मी भाजी वगैरे बनवून घेतली, चपातीला कणिक वगैरे मळली, बाकी स्वयंपाक वगैरे थोडाफार आवरलाय. आणि चला आता आपण बघूया मी भाज्या कोणकोणत्या घेऊन आली.
आणि चला आता माझी ना पनीरची भाजी बनवून झाल्या आणि आता चला बघूया मी भाज्या कोणकोणत्या आणल्या आहेत, कारण
आणि संडेला कसं थोडंफार फौजींना टाईम भेटतं, तर मला असं वाटतं ज्या घरामध्ये गोष्टी नाहीत ना, जे साहित्य वगैरे नाही ते मी संडेलाच घेऊन येऊया. आणि असं तर आम्ही भाज्या वगैरे आणायला गेलो नव्हतो, मला ब्रेड, पनीर, बाकी राशन वगैरे आणायचं होतं, पण भाज्या छान दिसल्या तर चला म्हटलं घेऊन जाऊया. आणि मेन म्हणजे पालेभाज्या मला दिसल्या तर म्हटलं पालेभाज्या तर घेऊनच जाऊया. मुलांना आता ह्या दिवसामध्ये पालक पराठे वगैरे, पालक पुरी, मेथी पराठा वगैरे भरपूर अशा गोष्टी आहेत, ती मुलं खात आहेत. तर चला म्हटलं बघूया काय काय म्हणजे मिळतंय आपल्याला भाज्या. थंडी आहे ना त्यामुळे भाज्या जास्त अशा कोमजत नाहीत, फ्रेशच भाज्या राहत आहेत. तर बाकी ज्या मिळाल्या आहेत त्या भाज्या घेतल्यात, फळं वगैरे पण आणल्यात. चला तर मग आपण बघूया मी कोणकोणत्या भाज्या, फ्रूट आणि बाकी काही साहित्य आणले ते मी दाखवते.
आणि बटाटे ह्या गोष्टी आणायला गेलो होतो, पण दिसल्या भाज्या चांगल्या तर चला म्हटलं घेऊन जाऊया आपण. आणि ब्रेड आणले, उद्याला मला नाश्त्याला ना ब्रेड सँडविच वगैरे बनवायचं आहे मुलांसाठी. आणि आजकाल अर्णवचं एक्झाम चालू आहे, तर अर्णव 12-12:30 पर्यंत घरी येतो. तर अशा वेळी मी त्याला हलकं फुलकंच देतो, जसं की ब्रेड, पोहे ह्या सगळ्या गोष्टी. तर उद्या मी त्याला ब्रेड वगैरे देईन. आणि कोथिंबीर, आणि इथं कोथिंबीर ना पाव किलो, अर्धा किलो अशा प्रकारे घेतात. आपल्या इकडं एक पेंडी वगैरे नाही. तर ही मी मला वाटतं कमीच आहे, पाव पण नाही, थोडी कमीच आहे.
आणि कोथिंबीर वगैरे ना आता भरपूर अशी मिळत्या. थंडीमध्ये इथं कोथिंबीर मिळते, पण गरमीमध्ये कोथिंबीर मिळणं खूप अवघड आहे. त्याच्यानंतर फ्लावरचा एक गड्डा आणलाय. आणि कसं ह्या सगळ्या गोष्टी थोडा थोडाच घेतलेल्या बऱ्या, कारण ठेवायच्या तर कुठे एवढ्या फ्रीजमध्ये पण एवढा जागा नाही. तर ही एक आणलंय मी. आणि मेन म्हणजे पालक, आजकाल हिरव्या भाज्या भेटतात तर खूप आनंद होते, कारण गरमीमध्ये हिरव्या भाज्या बघायला पण भेटत नाहीत, पण आता थंडीमध्ये सगळ्या हिरव्या भाज्या भेटत आहेत. पालक पण छान आणले, पालकचे पराठे वगैरे मुलांना खूप आवडतात. आणि मेथी पण होती, पण मेथी ना खूप सुकल्यासारखी होती, तर म्हटलं आता लगेच उद्या तर बनवायला होणार नाही आपल्याला, बघूया मग जेव्हा इथं पण येतात ताज्या ताज्या मेथीच्या भाज्या तेव्हा घेऊन येता येईल. पालक एक आणले, कांदे आणि कांदे पण आणले आहेत. कांदे पण भरपूर आणलेत, कारण बाहेर ना थोडेफार रेट वगैरे छान असतात कांद्याचे, आतमध्ये कसं एकच शॉप आहे ना त्यामुळं भाज्या खूप महाग देत आहेत. मग कधी मला टाइम भेटलं, फौजींना टाइम असलं की मी शक्यतो करून बाहेरच जाऊन भाज्या आणतो. आता एवढ्या सगळ्या भाज्या मला एक आठवडा आरामात जात आहे, त्यामुळे चला म्हटलं, फौजी म्हटले आहे मला आज टाइम, चल तुला घेऊन यायचं असलं तर घेऊन येऊया भाज्या. आणि वाटाण्याच्या शेंगा, आणि थंडीमध्ये वाटाणा वगैरे पण छान भेटतो, एकदम अशा मस्त भाज्या वाटाण्याच्या शेंगा वगैरे आहेत. आणि वाटाणा कसं मुलांना वाटाणा घालून वगैरे भात बनवता येतो फोडणीचा, किंवा मटर पनीर वगैरे, त्यासाठी वाटाण्याच्या शेंगा. टॅमॅटो पण आणलं, कारण टॅमॅटो ना आपल्या सगळ्या भाज्यामध्ये टॅमॅटोचा वापर होतोच, त्यामुळे छान छान टॅमॅटो पण घेऊन आलो. आणि गाजर वगैरे पण आता इथं गाजर पण यायला सुरुवात झाली, अजून एवढी छान क्वालिटी नव्हती, पण थोडेफार आणले मी सलादसाठी वगैरे. आणि कुणाला स्पेशली आवडतात गाजर, तर म्हटलं चला एवढी घेऊन जाऊया. आणि यावेळेस ना मी खूप भाज्या आणल्या, मला म्हणजे एकदम छान वाटलं मनाला ना की एवढ्या भाज्या मिळाल्या, कारण इथं भाज्या मिळणं खूप अवघड आहे. आणि मेन कसं स्त्रियांना टेन्शन येतं रोज संध्याकाळी सकाळी काय भाजी बनवायची, पण आता एवढ्या भाज्या मिळाल्या की जास्त टेन्शन येणार नाही. एक आठवडा तर मला ठीक आहे, कधी वरण बनवलं कधी काय असं होऊन जातंय. आणि हा पत्ताकोबी एक आणलाय, आलं वगैरे, कारण थंडी आहे तर आल्याचा चहा प्यायला खूप छान वाटतं, आपल्या गळ्याला पण ना छान आराम मिळतो अद्रकवाला चहा पिण्याला, तर आलं पण घेऊन आलोय. आणि ही भरीत बनवण्यासाठी वांग आणलं एकच, तर याचं मी भरीत वगैरे बनवीन आणि भरीत पण खूप टेस्टी बनतं याचं. आणि ॲपल्स वगैरे आणलेत, कारण मुलांना टिफिनला वगैरे ॲपल द्यावे लागतात, त्यामुळे ॲपल पण घेऊन आली मी.
त्याच्यानंतर लिंबू वगैरे, लिंबू शक्यतो करून आता लिंबू पाणी वगैरे पित नाही, पण कधी कधी पनीरची भाजी असली किंवा काय असलं तर लिंबूची गरज पडती. तर म्हटलं चला जास्त नाही, 3-4च मी आणले आहेत. घरामध्ये असलेले बरं असतात, कधी इमर्जन्सी लागले कशाला तर आपल्याला ठीक आहे म्हणून आणले. आणि ह्याच्यामध्ये ना
ठीक आहे
बटाटे आणि ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि काही कांदे वगैरे सांडले आहेत ते आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये ना बटाटे आहेत. इथं बटाटे अशा प्रकारे असतात, पूर्ण म्हणजे ना माती वगैरे लागल्या. आणखी कसे हे आता ताजे ताजे बटाटे निघल्यात, त्यामुळे असे असतील, खूपच माती आहे त्याला. आणि थोडीशी लालसर लालसर असे बटाटे असतात. ह्याला आता छान धुवून घेतल्यानंतर मग मी व्यवस्थित ह्याला एखाद्या टोकरीमध्ये भरून ठेवीन. आणि बटाट्याचे आलू पराठे वगैरे बनवता येतात मुलांना टिफिनला वगैरे, त्यामुळे जास्त आणल्यात मी. 2 किलो बटाटे आणल्यात, 2 किलो कांदे आणि बाकी या सगळ्या भाज्या आणि पनीर पण आणले. आणि खूप छान वाटतंय, म्हणजे पालेभाज्या हिरव्या पालेभाज्या मिळत आहेत ना, त्यामुळे छान वाटतं. कारण मुलांना कसं आठवड्यात एकदा तरी हिरवी पालेभाजी असावी टिफिनला, मुलांना पण तेवढं म्हणजे भारी वाटतं, काहीतरी वेगळं. आणि गरमीमध्ये जास्त भाज्या मिळत नव्हत्या, त्यामुळे बनवायचं काय खूप टेन्शन येत होतं. पण आता थंडीमध्ये असं काही नाही, हिरव्या भाज्या वगैरे येतात आणि सगळ्या भाज्या फ्रेश आहेत, त्यामुळे छान वाटतंय. तर चला आता मला राहिलेला स्वयंपाक बनवायचा आहे. आज संडे होता पण आज सकाळी ना काही स्पेशल बनवू शकलो नाही. आज सकाळपासून लाईट नव्हती. आता पनीर आणलं, पनीरची भाजी वगैरे बनवल्या. आता मला चपाती भात वगैरे बनवायचं आहे. आणि उद्या अर्णवचं स्कूल आहे तर त्याचे कपडे प्रेस करायचे आहेत, भरपूर अशी काम आहेत. तर मी आजचा व्हिडिओ ना इथंच संपवते. आजच्या व्हिडिओमध्ये मी भाज्या काय आणल्या ह्याच तुम्हाला दाखवायचं होतं. जम्मूमध्ये थंडीच्या दिवसामध्ये भाज्या काय काय भेटतात तर हे सगळं. चला तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र, बाय बाय.